दिघे साहेबांना सुद्धा जेव्हा टाळा लागला होता, तेव्हा टाळा जो लागला त्यावेळेला त्यांचं एक वाक्य होतं, गद्दारांना क्षमा नाही. जे मी बोललो ते बोललो, मी परत त्याला माघार घेणार नाही. तुमच्या मागे शुक्ल काष्ट लागलं म्हणून तुम्ही पक्षाला जर बदनाम करत असाल, तुम्हाला पक्षाने सांगितलं होतं का हे धंदे करायला? बघा, भास्कर पाटील हे असं व्यक्तिमत्व होतं, त्यावेळेस सुद्धा त्यांच्यावरती जेव्हा अन्याय झाल्यानंतर पण त्यांनी कधी असं कुठल्या पक्षामध्ये गेले नाही, ईडीच्या चौकशीला का टाड्याच्या चौकशीला घाबरून इकडे तिकडे पळाले नाहीत. त्यांनी सहन केलं आणि त्यांना त्यानंतर सुद्धा बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी या ठिकाणी त्यांना जे काय मानाचं पद आहे ते त्यांना त्यावेळेला दिलं होतं. असे निष्ठावान लोक सुद्धा आहेत. दिघे साहेबांना सुद्धा जेव्हा टाळा लागला होता, तेव्हा टाळा जो लागला त्यावेळेला त्यांचं एक वाक्य होतं. काय वाक्य होतं की गद्दारांना क्षमा नाही. आणि त्या गोष्टीवरती त्या एका सेंटेन्सच्यामुळे त्यांना टाळा लागला. परंतु दिघे साहेबांनी ज्यावेळेला कोर्टामध्ये केस उभी राहिली, जेव्हा त्यांच्या वकिलांनी सांगितलं की तुम्ही असं बोललंय हे बोलूच नका, परंतु त्यावेळेला त्यांनी ठामपणे सांगितलं, जे मी बोललो ते बोललो, मी परत त्याला माघार घेणार नाही. आणि त्या व्यक्तिमत्वाने सांगितलं की ह्या गोष्टीवरती शेवटी लोकांच्या आग्रहातर, लोकांच्या ह्याच्या खातीर त्यांना तो त्यातून टाळातून ते सुटले. तर अशी पण लोक आहेत. तुमच्या मागे शुक्ल काष्ट लागलं म्हणून तुम्ही पक्षाला जर बदनाम करत असाल, तुम्हाला पक्षाने सांगितलं होतं का हे धंदे करायला? पक्षाने तुम्हाला सांगितलं होतं हे धंदे करा म्हणून? नाही.
आता जे पोलिसांची लढत लढत काही चालू आहे त्याविरुद्ध तुम्ही तुम्ही लोक कधी उठाव करणार?
हा हा तू आहेस का? हा, उठाव काय पब्लिक मध्ये माहिती आहे, लोकां लोकांपुढे आम्ही जातोच आहे, लोकांचे बरोबर संपर्क आमचा चालूच आहे.
लोक लोकांमध्ये कधी जाणार? कधी जाणार लोकांमध्ये कधी जाणार? त्यांच्या विरोधात तुम्ही तुम्ही त्यांच्या विरोधात बघा, पोलीस पोलीस जेव्हा दडपशाही
म्हणून मी सांगितलं की तुम्ही निवडणुका लावा, हिंमत असेल तर राजीनामा द्या आणि मग होऊन जाऊ दे काय व्हायचं ते.
पोलीस पोलीस जेव्हा दडपशाही करतात तर विचार विचारे विचार साहेब मोर्चा काढतील, विचार काय आंदोलन, तुम्ही
तुम्ही सामान्य जनतेना विचारा ना, तुम्ही काय म्हणतो ना.
तुम्हाला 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 एक लक्षात घ्या, ह्या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही पण साक्षीदार आहात.
लोकांचं आंदोलन कधी करणार आहात?
तुम्हाला सांगायची मला असं वाटतं गरज नाही. प्रत्येक पत्रकार हा तिसरा डोळा आहे आणि या ठाण्यामध्ये काय चाललंय हे सर्व तुम्हा पत्रकारांना माहिती आहे. फक्त तुम्हाला आता काही बंधनं असतील किंवा काय असतील, परंतु मला वाटतं ह्या स एवढं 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 ही सर्व व्यक्तिमत्व ज्या माणसाचा भाऊ आहे तो स्वतः.
काय बंधन नाही.